तर आज भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांना घेऊन Axiom-4 अवकाशात झेपावलेले. खरं तर या मिशन अंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानात अर्थात ISSमध्ये ते जातात. मात्र ही मोहीम चौथ्यांदा पुढे ढकलण्यात आली होती, पण अखेर आज 25 जूनला हे अवकाशयान अंतराळात झेपवलेले. पण मग अशात नेमकं Axiom-4 mission आहे काय आणि ते आपल्या भारतासाठी का महत्त्वाचं आहे, तर हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आता Axiom-4 mission नेमकं काय हे पाहिलं तर Axiom-4 mission एक कमर्शियल स्पेस फ्लाईट आहे. ह्युस्टन की कंपनी हे Axiom space अभियान हे पार पाडते. तर Axiom-4 मिशनमधील एक जागा भारताने खरेदी केली, ज्यासाठी 550 कोटी रुपये हे द्यावे लागलेले आहेत. तर अंतराळवीर म्हणून ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे देखील अंतराळात जाणार आहेत आणि 14 दिवसांसाठी अंतराळात ते आता राहणार आहेत. तर Axiom-4 ही मोहीम राबवण्यात येते Axiom space या खाजगी स्पेस फ्लाईट कंपनीद्वारे. त्यांनी या मोहिमेसाठी NASA, ISRO, European space agency या अंतराळ संस्थांसोबत भागीदारी केली. तर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला हे Axiom-4 मिशनचे पायलट असतील. तर नासाच्या फ्लोरिडामधल्या केनेडी स्पेस सेंटरमधून ही मोहीम झेपावणार आहे. तर यासाठी स्पेस एक्सच्या ड्रॅगन स्पेस क्राफ्टचा वापर केलेला आहे आणि ही मोहीम 14 दिवस आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकातून पृथ्वीला प्रदक्षिणा ही घालणार आहे. तर नासाचे अंतराळवीर पेगी व्हिटसन ह्या मिशनचे कमांडर असतील. तर युरोपियन स्पेस एजन्सीचे अंतराळवीर स्टावोज विझन्युस्की हे पोलंडचे आहेत. तर तिसरे अंतराळवीर टिबोर कापू हे हंगेरीचे आहेत. दरम्यान भारतासाठी हे मिशन का महत्त्वाचे आहे आता आपण हे पाहिलं तर 1984 साली भारताचे अंतराळवीर विंग कमांडर राकेश शर्मा हे सोव्हिएत संघ या मिशनसोबत अंतराळात गेले होते. तर Axiom-4च्या माध्यमातून आता दुसरा भारतीय व्यक्ती अंतराळात झेपवणार आहे. तर भारतीय अंतराळवीर म्हणून आणखी काही अंतराळवीरांचं नाव हे नक्कीच घेतलं जातं. त्यामध्ये कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांची नावं आघाडीवर असतात. मात्र या दोघीही भारतीय वंशाचे नाही आहेत, त्या भारतीय नाही आहेत. तर विज्ञानविषयक घडामोडींचे अभ्यासक पल्लव बागला यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं की Axiom-4 ही भारतासाठी याकरता महत्त्वाचं आहे, कारण भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला म्हणजेच इस्रो त्यांच्या मानवी मोहिमेसाठी याची खूप मदत होणार आहे. तर गगनयान मिशन हे भारताची स्वतःची पहिली अशी मानवी मोहीम आहे. यामध्ये एका भारतीय व्यक्तीला भारतीय रॉकेटच्या मदतीने श्रीहरिकोटा स्टेशनमधून अंतराळामध्ये पाठवलं जाणार आहे. 2027मध्ये हे मिशन राबवण्यात येईल अशी आशा आहे. तर पल्लव बागला हे पुढे सांगतात, हे एक प्रकारे आपल्या गगनयान मोहिमेच्या दिशेने छोटी छोटी पावलं टाकण्यासारखंच आहे. आपण या अभियानाच्या माध्यमातून काही शिकू शकतो. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी एक करार केला होता. आता तोच करार प्रत्यक्षात उतरतोय. तब्बल 41 वर्षांनंतर आपला कोणी अंतराळवीर अंतराळात झेपवतोय.
तर बागला यांच्या मते पुढे जे नियोजन आहे त्यानुसार 2035पर्यंत भारताला एक स्वतःचं अंतराळ स्थानक मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोला सांगितले, आपल्या भारतीय व्यक्तीला आपल्या रॉकेटमधून आपल्या ताकदीच्या जोरावर चंद्रावर पाठवण्यात यावं. त्यासाठी 15 वर्षांचा रोडमॅप इस्रोच्या डोळ्यांसमोर आहे. तर मग याच रोडमॅपनुसार आपल्या एका अंतराळवीराला Axiom-4 Mission अंतर्गत अंतराळात पाठवणं हे पहिलं पाऊल आहे. तर पुढे ते म्हणतात, आपल्या अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय पातळीवर पूर्ण प्रशिक्षण हे मिळतंय. इस्रोला अद्याप मानवी अंतराळ उड्डाणाचा अनुभव नाही. तर मग आता दरम्यान शुभांशु शुक्ला हे नेमके कोण आहेत आणि ते काही करणार आहेत, आता आपण हे पाहिलं तर शुभांशु शुक्ला हे भारतीय वायुसेनेचे ग्रुप कॅप्टन आहेत. अमेरिकेची नासा आणि भारताची इस्रो या जगातील दोन आघाडीच्या अंतराळ संस्थांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी त्यांची निवड झालेली. तर 1985 साली जन्मलेले शुक्ला हे उत्तर प्रदेशातल्या लखनौचे रहिवासी आहेत. 2006मध्ये ते भारतीय वायुसेनेत दाखल झाले आणि त्यांना 2000 तासांचा उड्डाणाचा अनुभव आहे. तर भारतीय वायुसेनेत असणाऱ्या Sukhoi 30 MKI, MiG-21S, MiG-29S, Jaguar, Hawks, Dorniers आणि N-32 यासारखे लढाऊ विमानं चालवण्याचा अनुभव शुक्लांच्या गाठीशी. तर इस्रोच्या गगनयान मोहिमेसाठी निवडण्यात आलेल्या 4 अंतराळवीरांपैकी शुक्ला एक आहेत. तर Axiom-4 मोहिमेत त्यांच्यासोबत इतर 3 अंतराळवीर असतील. मिशन पायलट म्हणून शुभांशु शुक्ला यांची भूमिका मोहिमेच्या प्रत्येक टप्प्यात महत्त्वाची. यामध्ये रॉकेटचं प्रक्षेपण, त्यांचं कक्षेत पोहोचणं, ISSवर त्यांचं डॉकिंग होणं, त्यांचं परत येणं आणि सुरक्षित लँडिंग होणं या सगळ्याचा यात समावेश आहे. तर या मिशन दरम्यान पृथ्वीवर मिशन कंट्रोल टीमसोबत संवाद करण्याची जबाबदारीसुद्धा त्यांचीच असेल. Axiom-4 एक कमर्शियल स्पेस फ्लाईट असल्याने त्याद्वारे अनेक नवीन प्रयोग हे देखील केले जाणार आहेत. नासाच्या वेबसाईटवर जी माहिती उपलब्ध आहे त्यानुसार या मिशनमध्ये सायन्स, आउटरीच आणि कमर्शियल ॲक्टिव्हिटीजवर फोकस करण्यात येणार आहे. तर शुभांशु शुक्ला यांच्यासहित Axiom-4ची ही टीम बियाणे उगवणे आणि अवकाशात वनस्पती कशा वाढवल्या जाऊ शकतात याचाही अभ्यास करेल. तर या काळात जवळजवळ शून्य गुरुत्वाकर्षणावर अवकाशात वनस्पती कशा वाढतात यांसारख्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच या वनस्पतींमध्ये कोणते गुणधर्म असतील हे देखील जाणून घेण्याचा प्रयत्न होणार आहे. तर पल्लव बागला हे सांगतात, Axiom-4 मिशनमध्ये जवळपास 60 वैज्ञानिक प्रयोग केले जाणार आहेत, जे एक्झियमच्या मागील 3 मिशनमध्ये झालेले नव्हते. तर या मोहिमेत सुमारे 30 देशांचे प्रयोग होणार आहेत. शुभांशु शुक्ला हे त्यापैकी अनेक प्रयोगांचा भाग असतील. भारताच्या स्वतःच्या शास्त्रज्ञांनी यापैकी 7 प्रयोग हे सुचवलेले. तर ते म्हणाले, भारताने कधीही अंतराळात खगोल जीवशास्त्राचे प्रयोग केलेले नाही आहेत. त्या क्षेत्रातील हे भारताचं पहिलं पाऊल असेल. तर याआधी भारतातील MIT युनिव्हर्सिटीने, एका स्टार्टअपने आणि एका इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ स्पेस टेक्नॉलॉजीने PSLVच्या माध्यमातून बायोलॉजीचे काही खास प्रयोग हे केले होते, मात्र ते प्रयोग अंतराळातच राहिले होते, ते परत आणले गेले नव्हते. भारत पहिल्यांदा असे प्रयोग पाठवतोय जे पुन्हा परतून येतील. पल्लव बागला सांगतात, या 7 प्रयोगांशिवाय आणखी 5 असे प्रयोग आहेत जे इस्रो आणि नासा हे मिळून करणार आहेत. मात्र या प्रयोगांबाबत अद्याप सविस्तरपणे सांगण्यात आलेलं नाही. दरम्यान भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम गगनयान ही असणार आहे. तर ही मोहीम अंतिम टप्प्यात असल्याचं म्हटलं जाते. जर या मोहिमेबाबत सर्व काही व्यवस्थित झालं तर 2027मध्ये ते अवकाशात जाईल. तर या मोहिमेअंतर्गत भारताने 4 अंतराळवीरांना आकाशात पाठवण्याची योजना आखलेली. तर या मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना 400 किलोमीटरच्या कक्षेत पाठवलं जाणार आहे. त्यानंतर त्यांना 3 दिवसांनी परत यावं लागेल. तर भारताने यासाठी 4 अंतराळवीरांची निवडसुद्धा केली आणि यामध्येच शुभांशु शुक्ला यांचं देखील नाव असणार आहे. तर मग याच काही कारणास्तव ही मोहीम आपल्या भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर अशात याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.